मुंबई या ठिकाणी वरुण या गावामध्ये यशस्वी शिंदे 22व्या वर्षी त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. आज मुंबई या ठिकाणी काय चाललेलं आहे? मुंबई या ठिकाणी दुसरी घटना घडलेली आहे. आज स्त्रिया सुरक्षित नाही. प्रशासन काय करते या घटनेचं? प्रशासनाने त्वरित दखल घेऊन या घटनेचा पाठपुरावा करून त्या नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर Republican Party of India Pune जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अखिल माथाडी कामगार संघटनेच्या वतीने तसेच महाराष्ट्र राज्य अन्याय अत्याचार भ्रष्टाचार समितीच्या वतीने मी महाराष्ट्रभर आंदोलन करीन असा मी इशारा आकाश डोळस या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. आज त्या आई वडिलांवरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.